कोपरगाव तालुक्यातील पाटोदा शिवारामध्ये शेतामध्ये सोमवारी सकाळी बिबट्या कुजलेल्या मृत अवस्थेमध्ये मिळून आला आहे. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. तालुक्यामध्ये गोदावरी नदीच्या किनारी असलेल्या विविध वाड्या वस्त्यांवर बिबट्याचा वावर आहे. पक्षाच्या व पाण्याच्या शोधात हे बिबटे परिसरात फिरत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये त्यामुळे दहशतीचे वातावरण पसरले आहे. त्यात सोमवार दिनांक 24 जून रोजी जेऊर पाटोदा शिवारात राहणारे पुंडलिक लक्ष्मण बोरावके यांच्या मालकीच्या गट नंबर 32/1 मधील शेतामध्ये मृत अवस्थेमध्ये बिबट्या आढळून आल्यामुळे बोरावके यांनी तात्काळ माजी सरपंच मनीषा केकान आणि माजी सरपंच सतीश केकान यांना फोनद्वारे माहिती दिली. बिबट्या कधी मयत झाला याबाबत माहिती नाही, मात्र त्याचा वास सुटला होता, असे बोरावके यांनी सांगितले. केकान यांनी तात्काळ या बातमीची माहिती वनविभाग अधिकाऱ्यांना दिली. बिबट्याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत नागरिकांमध्ये तर्कवितर्क केले जात आहेत. वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी वनरक्षक श्रद्धा पडवळ कुंभारी, समीर सय्यद, प्रदीप इंदरके, शुभम गोसावी हे कर्मचारी उपस्थित होते. बिबट्या कुजलेल्या अवस्थेत होता. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप दहे यांनी शवविच्छेदन करून बिबट्याचा मृतदेह वनाधिकाऱ्याच्या ताब्यात दिला. त्यांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले, अशी माहिती वनविभाग अधिकारी प्रतिभा सोनवणे यांनी दिली.